तर पॅन कार्ड आणि आधार आधार कार्ड बाबत मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. एकतीस डिसेंबर पूर्वी लिंक न केल्यास या ठिकाणी तुम्हाला थेट दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे, कारण की भारतातील जवळपास प्रत्येक व्यक्तीकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे दोन्ही डॉक्युमेंट आपल्याला पाहायला मिळतात आणि अतिशय महत्वाचे कागदपत्र आहेत. जर तुम्ही आतापर्यंत तुमचं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलं नसेल तर तुमची चिंता वाढू शकते, कारण की केंद्र सरकारनं असं म्हटलंय की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्र जे आहेत ते आता एकमेकांना लिंक करणं अतिशय गरजेचे आहेत किंवा लिंक केली नाही तर एक जानेवारी पासून तुमचं पॅन कार्ड जे आहे ते निष्क्रिय होईल. एकंदरीतच कोणते व्यवहार तुम्ही करू शकणार नाही. यामुळे अनेक अडचणीचा जो काही सामना या ठिकाणी तुम्हाला करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही दोन्ही कागदपत्र एकमेकांशी लिंक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याबाबत जसं की अर्थ मंत्रालयाने सुद्धा एक अधिकृत जी काही सूचना या ठिकाणी जारी केली, यामध्ये स्पष्ट केलंय की ज्या लोकांनी त्यांच्या आधार नोंदणी आयडीच्या आधारे पॅन कार्ड बनवलं आहे त्यांना आता आयकर विभागाला असं की त्यांचा आधार क्रमांक देणं आवश्यक असणार आहे. कर प्रणाली पारदर्शक करणं किंवा बनावट जे काही पॅन कार्ड रोखण्यासाठी सरकारनं हे जे काही पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर आधार कार्ड पॅन कार्डशी तुम्हाला लिंक करणं गरजेचंच आहे, कारण की बऱ्याच अशा जे काही बँकेचे व्यवहार असतील किंवा आर्थिक व्यवहार असतील त्यावेळेस आपल्याला नक्की या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात आणि ह्या जर नसतील तर मात्र आपल्या सगळ्या जे काही कामाला या ठिकाणी विलंब होत असतो. जर तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलं नसेल आणि तो निष्क्रिय झाला तर तुम्हाला त्रासचा जो काही सामना या ठिकाणी करावा लागू शकतो. पॅन कार्ड सक्रिय नसेल तर तुम्ही अनेक महत्वाची जी काही कामं आहेत ती तुम्हाला तुम्ही करू शकणार नाही. तुम्हाला आयकर रिटर्न भरताना सुद्धा या ठिकाणी त्रास त्रास होऊ शकतो किंवा तुम्हाला बऱ्याच अशा समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तसेच तुम्हाला अनेक बँकिंग व्यवहार व्यवहार सुद्धा या ठिकाणी करता येणार नाही. गुंतवणूक किंवा मालमत्तेशी संबंधित व्यवहारांशी जसं की तुम्हाला या ठिकाणी त्रास होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलेलं नसेल तर ते लगेच करण्याचं आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे. पॅन पुन्हा सक्रिय करण्यासाठी दंड भरावा लागणार आहे. जर का तुमचं पॅन कार्ड समजा आता निष्क्रिय केलं तर तुम्हाला पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. तर तुमचं पॅन कार्ड निष्क्रिय झालं तर चिंता करू नका, ते पुन्हा सक्रिय करता येतं. मात्र यासाठी तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. तुमचा जो काही पॅन कार्ड पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुमचा आधार जो आधार लिंक करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला एक हजार रुपयाचा दंड या ठिकाणी भरावा लागेल. त्यामुळं एकतीस डिसेंबर पूर्वी आधार किंवा पॅन कार्ड लिंक करा आणि अतिरिक्त जो काही खर्च आहे तुमचा तो तुम्ही टाळा. तर तुम्ही घर बसल्या सुद्धा तुमचा पॅन आणि आधार कार्ड लिंक करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. आयकर विभागाच्या ई फायलिंग पोर्टलला भेट देऊन हे काम तुम्ही काही मिनिटातच या ठिकाणी करू शकता. आता ई फायलिंग पोर्टलच्या होम पेजवर एक लिंक उपलब्ध आहे.
जिथे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्डची जी काही माहिती या ठिकाणी भरावी लागले लागेल. त्यानंतर तुमच्या तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो फोन फोनवर एक ओटीपी येईल, तो ओटीपी पाठवला जाईल आणि त्यानंतर तुम्ही ओटीपी सबमिट करताच तुमचे जे काही लिंकिंग आहे या ठिकाणी विनंती सबमिट केली जाते. त्यानंतर तुमची जी काही कागदपत्रे आहेत ती या ठिकाणी लिंक होतात. एकंदरीत बोलायचं झालं तर तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी कुठे जायची गरज नाहीये, फक्त एकतीस डिसेंबरच्या आत हे तुम्हाला करायचंय. तर एकंदरीत मित्रांनो, लवकरात लवकर करून घ्या आमले आणि आपले जे काही बँकेचे व्यवहार असतील किंवा जे काही आर्थिक व्यवहार असतील ते सुरळीत चालू द्या. त्याचबरोबर पॅन कार्ड आणि आधार कार्ड यामुळं तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय जय महाराष्ट्र.